पिढ्या बदलत राहिल्या मात्र एक आमदार कायम निवडून येत राहिला. ते अपक्ष म्हणूनही निवडून आले आणि पक्ष बदलत राहूनही जिंकून आले. एकाच मतदारसंघातून 7 वेगवेगळ्या चिन्हांवर लढून ते 7 वेळा आमदार म्हणून निवडून आले. त्या आमदाराचं नाव आहे श्रीगोंद्यातील बबनराव पाचपुते. खरं तर श्रीगोंदा कोणा एका पक्षाचा बालेकिल्ला नाहीये, तो आहे फक्त पाचपुतेंचा. पण त्यांच्या या बालेकिल्ल्याला सुरुंग लागण्याची स्थिती निर्माण झाली आहे. पण का आणि कशामुळे त्यांना पराभवाची चव चाखायला मिळू शकते? गेल्या 45 वर्षात फक्त 2 वेळा पराभव स्वीकारावा लागलेल्या बबनराव पाचपुतेंना यंदा पराभवाची चव का चाखायला मिळेल, यावरच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Prashant, times of democracy TOD मराठीच्या आखाडा विधानसभेच्या या विशेष भागात आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. वयाच्या अवघ्या 26व्या वर्षी बबनराव पाचपुते जनता पार्टीच्या तिकिटावर पहिल्यांदा निवडून गेले. त्यानंतर पक्ष बदलत गेले, पण त्यांनी श्रीगोंद्याची सत्ता काही सोडली नाही. 1980 पासून आजपर्यंत ते 7 वेळा आमदार आहेत. यावरून त्यांच्या वर्चस्वाची चुणूक लागते. या 44 वर्षांच्या काळात त्यांना फक्त 2 वेळा पराभवाला सामोरं जावं लागलं. 1999ला शिवाजीराव नागवडेंनी तर नुकत्याच 2014ला राहुल जगतापांनी त्यांचा पराभव केला होता. पण त्यानंतर 2019ला त्यांनी पुन्हा एकदा विजय मिळवत श्रीगोंद्यात आपली ताकद सिद्ध केली. पण प्रत्येक निवडणूक आल्यावर साकळाई पाणी योजनेचा प्रश्न ऐरणीवर येत असतो. ही योजना 32 वर्षांपासून रखडली असल्याने त्यांना त्याचा तोटा यंदा होताना दिसतोय. यातच आत्ताच्या लोकसभेत त्यांच्या मतदारसंघातून सुजय विखेंना लीड मिळवून देण्यात ते अपयशी ठरले. त्यामुळे त्यांचा बालेकिल्ला डळमळीत झाल्याच्या चर्चा आहेत. शिवाय यंदा त्यांच्या विरोधात विरोधकांना घरातूनच प्रतिस्पर्धी सापडलाय. राज्यात अनेक ठिकाणी काका पुतणे वाद पाहायला भेटत असतात. असाच वाद पाचपुते घराण्यात सुद्धा पाहायला भेटतोय. बबनराव पाचपुतेंचे भाऊ सदाअण्णा पाचपुते यांच्या निधनानंतर पाचपुते कुटुंबात फूट पडलेली पाहायला भेटली होती. त्याचा फटका आमदार पाचपुतेंना ग्रामपंचायत निवडणुकीत बसल्याचं दिसून आलं होतं. साजन पाचपुते हे बबनराव पाचपुतेंचे पुतणे आहेत. काही महिन्यांपूर्वी झालेल्या काष्टी गावच्या सरपंच पदाच्या निवडणुकीत साजन पाचपुते विरुद्ध प्रतापसिंह बबनराव पाचपुते अशी लढत झाली आणि साजन पाचपुतेंनी बहुमताने विजय मिळवला आणि त्यावेळी पाचपुते कुटुंबात वादाची ठिणगी पडली. मध्यंतरी साजन पाचपुतेंनी श्रीगोंदा कृषी उत्पन्न बाजार समिती निवडणूकही आमदार पाचपुते यांच्या गटाविरुद्ध लढवली आणि जिंकलीही होती. साजन पाचपुतेंनी शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे भविष्यात राज्यात आणखी एका काका विरुद्ध पुतण्याची राजकीय लढत पाहायला मिळू शकते. नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघात निलेश लंके यांनी सुजय विखेंचा पराभव करत भाजपचा गेल्या 15 वर्षांपासून असलेला बालेकिल्ला उद्ध्वस्त केला. महत्त्वाची गोष्ट ही आहे की बबनराव पाचपुतेंच्या मतदारसंघातून निलेश लंके यांनी तब्बल 32,000 मतांची आघाडी घेतली होती. अशात त्यांच्यावर लोकांची असलेली नाराजी मतदानातून दिसून आली.
शिवाय शरद पवारांना मानणारा मोठा वर्ग श्रीगोंद्यात आहे. त्यामुळे 2-3 महिन्यात होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीसाठी शरद पवारांनी श्रीगोंद्यात आपली ताकद वाढवल्याची चर्चा सुरू आहे. पाचपुते विरुद्ध राष्ट्रवादी असा सामना या मतदारसंघात होत असतो. त्यामुळे राष्ट्रवादीच्या दोन्ही गटांनी या मतदारसंघावर लक्ष देण्यास सुरुवात केली आहे. यातच श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघासाठी अजित पवारांनी अनुराधा नागवडे यांच्यासाठी फिल्डिंग लावल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. पाचपुते आणि अजितदादा सध्या महायुतीत आहेत. अशात या जागेवरून वादाची ठिणगी पडू शकते. महाविकास आघाडीत सुद्धा या जागेवरून मोठा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. कारण पवार गटाकडून माजी आमदार राहुल जगताप सध्या तरी उमेदवार असतील असं मानलं जात आहे. पण त्यासोबतच बबनराव पाचपुते यांचे पुतणे साजन पाचपुते शिवसेना ठाकरे गटाकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहेत. शिवाय काँग्रेसही या जागेवर डोळा ठेवून आहे. काँग्रेसच्या घनश्याम शेलार यांनी विधानसभेसाठी तयारी सुरू केली आहे. मात्र महाविकास आघाडीत ही जागा राष्ट्रवादी शरद पवार गटाला सुटण्याची शक्यता वर्तवण्यात येते. त्यामुळेच शरद पवार हे या मतदारसंघात आपला उमेदवार जिंकून आणण्यासाठी समीकरण आखत आहेत. यातूनच राहुल जगताप यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. मात्र ठाकरे सेनेचे साजन पाचपुते यांना उमेदवारी भेटावी ही मागणी खासदार संजय राऊत यांनी लावून धरल्याचं बोललं जात आहे. ऑगस्ट महिन्यात श्रीगोंद्यात आघाडीकडून मेळावा आयोजित करण्यात आलाय. या मेळाव्यासाठी शरद पवार, उद्धव ठाकरे, बाळासाहेब थोरात यांची उपस्थिती असणार आहे. या मेळाव्यातून राहुल जगताप यांची उमेदवारी जाहीर करत शरद पवार मित्रपक्षांची कोंडी करण्याची शक्यता व्यक्त केल्या जात आहे. त्यामुळे राहुल जगताप विरुद्ध आमदार बबनराव पाचपुते यांच्यात सामना होण्याची शक्यता आहे. परंतु अजित पवार सध्या नागवडेंसाठी मोठ्या प्रमाणात आग्रही आहेत आणि ठाकरे गटाकडून साजन पाचपुतेंसाठी संजय राऊत आग्रही आहेत. अशात काका विरुद्ध पुतणे लढाई पुन्हा एकदा राज्याला पाहायला भेटेल का, यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर आवर्जून करा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.